आताच 2 महिन्यापूर्वी मी इथे मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आलो होतो पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या महाराष्ट्र सैनिकांना भेटण्यासाठी म्हणून. सोलापूरवरनं मी सुरुवात केली, सोलापूरवरनं मी तुमच्या धाराशिवमध्ये आलो आणि मग तिकडे मला काही जण मला भेटले मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. मग वरती जरा चर्चा करण्यासाठी बोलवलं मी तिकडे वरती. मी माझी भूमिका त्यांच्यासमोर स्पष्टपणे मांडली. मी म्हटलं पहिल्यांदा तुम्ही एक मुळात गोष्ट लक्षात घ्या की हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडे नोकऱ्या नाहीत. आता गेले अनेक वर्ष झाली पोलीस भरती होत नाही आपल्याकडे. सरकारी इतर ज्या काही पदं जी भरायची आहेत त्याच्यामध्ये पदं भरली जात नाहीयेत, तिकडे नोकऱ्या नाही आहेत. या नोकऱ्यांचं आरक्षण हे कुठे मिळणार तुम्हाला? सरकारी ठिकाणीच मिळणार, खाजगी ठिकाणी मिळणार नाही. जिथे नोकऱ्याच उपलब्ध नाही आहे महाराष्ट्रामध्ये तिथे आम्ही आरक्षणावरनं भांडतोय एकमेकांशी. हा स्तर कुठपर्यंत गेला? म्हणजे या मराठवाड्याला आपण साधू संतांची भूमी म्हणून पकडली, ज्या साधू संतांनी आम्हाला समतेचा मंत्र दिला, आपण मराठी असल्याचा, आपण हिंदू असल्याचा मंत्र दिला, त्या मराठवाड्यामध्ये आम्ही एकमेकांबरोबर जातीपातीमध्ये भांडतोय. त्या दिवशी तर मी एक छोटी कुठची क्लिप दाखवली मला, लहान लहान मुली म्हणतायत की नाही नाही ती आमची मैत्रीण होती पण ती आता वेगळ्या समाजाची आहे, ते आम्हाला तिकडे काही मोजत नाहीत, मग आम्ही पण त्यांच्याकडे जायचं बंद केलं. मग ते म्हणतात नाही नाही आम्ही पण इकडे. काय परिस्थिती आणून ठेवली आपण. आपण महाराष्ट्राचे आहोत, आपण मराठी आहोत, आपण हिंदू आहोत, म्हणून आपण एकत्र राहण्यापेक्षा आपण एकमेकांकडे आता जातीने पाहून एकमेकांकडे जातीचे द्वेषाने पाहायला लागलो आपण, द्वेषाने, की या जातीचा दुकान असेल तर तिकडे आम्ही जाणार नाही, या जातीचा माणूस असेल तर तिकडे आम्ही जाणार नाही. असं मराठवाड्यात चित्र कधीही नव्हतं, या महाराष्ट्रातही नव्हतं.
विषय काय शिक्षणाचा आहे, विषय नोकऱ्यांचा आहे. माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तरुणाला आणि प्रत्येक तरुणीला हे शिक्षण मिळालंच पाहिजे आणि हाताला काम मिळालंच पाहिजे, असा विचार केला पाहिजे आपण. मी या जातीचा म्हणून याला मिळालं पाहिजे आणि तो त्या जातीचा म्हणून त्याला नाही मिळालं पाहिजे, हे कुठची बुद्धी, कशात पडतोय आपण? मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, विश्वासाने, फक्त तुमच्यासाठी म्हणून सांगत नाहीये, फक्त एकट्या मराठवाड्यासाठी म्हणून सांगत नाहीये, माझे महाराष्ट्राला माझं सांगणं आहे की या राज ठाकरेच्या हातामध्ये एकदा सत्ता देऊन तुम्ही बघा. मी विनाकारण बघा, मी सत्ता न पाहिलेला माणूस नाहीये, मी सत्ता पाहिलेली आहे, कळलं का? आणि मला कुठच्याही खुर्चीची मला अभिलाषा नाहीये. थांब रे, काय बोलतो ते ऐक, नंतर उठू ना, ऐकायच्या आधीच उठतोय. आणि हे सहज शक्य आहे. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामधला एकही तरुण आणि एकही तरुणी ही हाताला कामाविना राहणार नाही. आणि मी खरंच सांगतो, हे सहज शक्य आहे.